मालेगावात महाराणा प्रताप यांची चारशे अठ्ठावीसावी पुण्यतिथी साजरी. पुण्यतिथी निमित्त महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन आणि अभिवादन. मालेगाव येथे महाराणा प्रताप यांच्या चारशे अठ्ठावीसाव्या पुण्यतिथीनिमित्त राजपूत करणी सेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन आणि अभिवादन करण्यात आले. राजपूत करणी सेना ही हिंदुत्वासाठी काम करत असते. छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप यांच्या महान कार्याची माहिती प्रत्येकांपर्यंत पोहोचविण्याचे काम राजपूत करणी सेना करत असते, असे यावेळी सांगण्यात आले. तसेच महाराणा प्रताप यांना अभिवादन करण्यासाठी राजपूत करणी सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आपण समाजाच्या विकासासाठी योगदानासाठी जे योगदान दिलेलं आहे त्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आजची जी पुण्यतिथी आपण सर्वजण इथे समाज बांधव साजरा करीत आहोत त्याबद्दल आपले शतशः आभार. पुण्यतिथी किंवा जयंती आपण ज्यावेळी साजरा करतो त्यावेळेला खरा इतिहास आणि या महापुरुषांचे खरे शिकवण, उपदेश हे समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आपली करणी सेना आणि इथले स्थानिक सर्व युवा राजपूत मंडळी हे करतील याची मला अपेक्षा आहे, नव्हे तर खात्री आहे. यापुढे हे सत्कार्य असंच असू द्यावं. ज्याप्रमाणे आपण महाराणा प्रतापांची जयंती करतो, पुण्यतिथी करतो, त्याचप्रमाणे राणी पद्मावतींची जे सुद्धा सेलिब्रेट केली जावी, सम्राट पृथ्वीराज चव्हाणांची सेलिब्रेट केली जावी, छत्रपती शिवाजी शिवरायांची केली जाते. शिवराय सुद्धा हे सिसोदिया वंशातले होते. सिसोदिया वंशातले जेवढे आत्तापर्यंत जे वंशज होते त्यांचे सुद्धा आपण सा-, सेलिब्रेट केलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी महाराजांना, महाराणा प्रतापजींना विनम्र अभिवादन करतो आणि पुढच्या भेटीसाठी इथेच थांबतो. जय राजपूताना.
श्री स्वामी समर्थ महाराज. आज राष्ट्रगौरव वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी यांच्या चारशे अठ्ठावीसव्या पुण्यस्मरण दिनानिमित्ताने आज या ठिकाणी श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष व न-, नवनिर्वाचित शहराध्यक्ष यांनी आज प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि त्या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असलेले या ठिकाणी प्रदीपजी पवार, डेप्युटी सीईओ धुळे, तसेच या सोयगाव परिसरातील युवा नेते दीपक बच्चाव, आनंद सिंग ठोके, उत्तर महाराष्ट्र प्र-, अध्यक्ष प्रवीण आनंद सिंग ठोके, ईश्वर राजपूत प्रदेश संपर्क प्रमुख बापू सोनवणेजी, नितेश भुसेजी, हिरालाल नरोडेजी ॲडव्होकेट, या, अ, नवनिर्वाचित शहराध्यक्ष चंदन सिंग परदेशीजी ॲडव्होकेट, तसेच तालुका अध्यक्ष तुषार ठोके, अर्जुनजी राजपूत, प्रफुल्ल राजपूत, सतीलाल ऐराव माजी सैनिक, मयूर विनायक सूर्यवंशी, अमोल इंगळे, गोरख सूर्यवंशी, कृष्णा बिडकर, स्वप्नील ठोके, स्वप्नील पगारे व इत्यादी सर्व या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी उपस्थित झाले. त्याबद्दल मी प्रथमतः सगळ्यांच्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि मालेगावमध्ये पहिल्यांदाच आम्ही या ठिकाणी पुण्य म्हणजे पुण्यस्मरण पुण्यतिथी साजरी करतो आहोत. याच्या पुढे सर्व इतिहास म्हणजे आपला खरा इतिहास काय आहे हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, ही भूमिका घेऊन श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना पूर्ण चोवीस राज्यामध्ये काम करते. सर्वसामान्य छत्तीस प्रकारच्या सर्व कोम जे आहेत त्या सगळ्यांना सहकार्य करण्याचं काम श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना करत असते. आणि म्हणून खरे शिवाजी महाराज, खरे महाराणा प्रतापजी, खरे राम लक्ष्मण सीता हे सगळं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. याच्यासाठी खरं म्हणजे हिंदुत्वासाठी आपली श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना काम कार्य करत असते. आणि ते कार्य या मालेगावमध्ये सुद्धा आमचे नवनिर्वाचित शहराध्यक्ष ॲडव्होकेट चंदनजी परदेशी सर आणि तालुका अध्यक्ष तुषार ठोके हे करतील या ठिकाणी आम्हाला विश्वास आहे. आणि एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराणा प्रतापचे चरणी कोटी कोटी अभिवादन.
महाराणा प्रताप व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज येथे जमलेल्या अ, सर्व बांधवांचं मी स्वागत करतो आणि मला अभिमान पण वाटतो की आपण सर्व एक देशप्रेम आणि हिंदुत्व काय असतं ते पुढच्या पिढीला आपल्या माध्यमातून आपण ते कळवून देत आहेत आणि त्यासाठी आपण जे आपले थोर पुरुष होते त्या सर्वांचे आपण अ, याचप्रमाणे पुण्यतिथी जयंती साजरी करण्याचा एक उपक्रम राबवला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. पुनश्च एकदा इथं जमलेले जेवढे बांधव आहेत त्यांचे मी करणी सेनेच्या उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीने आपले स्वागत करतो.
प्रथमतः महाराणा प्रताप यांना श्रद्धांजली वाहतो. येणाऱ्या काळात असेच कार्यक्रम केले पाहिजे. हे इतिहासासाठी चांगली हे संधी आहे, कारण की लहान मुलांचा अभ्यासक्रम बदलत चालला आहे. आता नवीन आपल्याला हा इतिहास कळायला पाहिजे. याच्यासाठी मी पुन्हा सर्वांना शुभेच्छा देतो व राणांच्या आणि त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करतो.
आपण सर्व महाराणा प्रतापजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व इथे आमच्या अ, शब्दाला मान देऊन हजर झालात आणि स- अ, कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. आम्ही शहर अध्यक्ष व तालुका अध्यक्ष दोघेही आपल्या गावी देतो की आम्ही करणी सेनेचं काम अजून मोठं करू आणि सर्व सर्वांना लवकर आम्ही एकदा पण आमच्याकडे कार्यक्रमासाठी बोलू. जय जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.